मित्रांनो, ही आहे आमच्या गावातले डॉक्टर पप्पू पवार साहेब आणि ह्यांच्या दवाखान्यात मी आलो चेकअप करण्यासाठी. तर सध्या माझं चेकअप चालू आहे. आता काय तिथं विषय असा झाला आहे की गावातलं डॉक्टर आहे, त्याच्यामुळं काय हसावं का सांगावं काय समजानाच. तर आता बघा तुम्ही इथून पुढं कसं आहे, शंका डोक्यातनं काढून टाकली पाहिजे. चेकअप केलं, BP हे सगळं चेक केलं डॉक्टरने.
घरी दाखवायचंय.
डॉक्टर हसायला लागले, बघितलं का?
हां.
पहिल्यांदाच गेलो मी यांच्या दवाखान्यात बरं का. खूप छान स्वभाव आहे. आता पाटण चेक करतात ते. ECG करायला आतल्या रूममध्ये घेऊन गेले.
खरं सांगू का?
तर मित्रांनो, विषय काय आहे माहिती आहे का? रात्रीच्या 9, 9:30 वाजल्या त्या आणि ही आहे आमच्या गावातला दवाखाना, पवार हॉस्पिटल. हे आपलं करमाळ्याला आहे. तर एवढ्या रात्रीचं यायचं म्हणजे माझ्या तुम्हाला सांगतो 15 दिवस झालं छातीत दुखतंय राहतंय दुखतंय राहतंय. आज हीच करू म्हणलं आपण. काय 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 ग? हां, ECG करूया. हे ECG करण्यासाठी तुम्हाला सांगतो आलो या दवाखान्यात आणि दवाखाना ओकेमध्ये झालेला आहे आणि डॉक्टरने सांगितलं आहे काय प्रॉब्लेम नाही, व्यवस्थित आहे. पण कसं आहे माहिती आहे का मित्रांनो, आपल्या होऊन गेलेल्या गोष्टी ते त्याच्यामुळं गोष्टी काही गोष्टी मनावर घेतल्या पाहिजेत. त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो आम्ही चेक करण्यासाठी आलो आहे. तर मी आता तुम्हाला पुढच्या कॅमेरानी हे धावतो, दवाखाना धावतो, कारण हे दवाखाना आहे आपल्या आमच्या गावातलाच आहे, आमच्या गावातलाच दवाखाना आहे. त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो इथंच आलो. आणि कोमलला कसं आहे, कोमलला वाटलं की कसं मी 15 दिवस झालं इकडल्या तिकडल्या गोळ्या खात होतो, इकडे तिकडे टाकलायचो, काय राहायचं दुखायचं राहायचं दुखायचं. पण कसं कसं असतं माहिती आहे का मित्रांनो, ही छातीची गोष्ट आहे. ही गोष्ट तुम्हाला सांगतो मनावर घेतलीच पाहिजे आणि केलंच पाहिजे. हे कसं आगामागं एका मागं एक एका मागं एक मग गोष्ट टाकून हे जुळत नाही खेळ. बरोबर आहे, बरोबर आहे का?
हां, बरोबर आहे.
हे दवाखाना आहे. आता हे पुढच्या कॅमेऱ्याने तुम्हाला व्यवस्थित दावतो मी, बघितला का? पुढच्या कॅमेऱ्याने दावतो मी. ही आहे दवाखाना आमच्या गावातला आहे. कसं आहे, आणि इकडे एक बोर्ड आहे, तुम्हाला दावतो मी.
म्हणजे तुम्हाला सांगतो बाबा, काय ही आहे का ही बाजू असं दाबलं तरी तुम्हाला सांगतो इथं दुखतंय, त्यामुळे मी दवाखान्यात गेलतो. आणि आता तुम्हाला सांगतो तळवट शिवायचं काम झालेलं आहे. तिकडे बघा तळवट किती शिवून ठेवली ती. तिकडे जाऊ दे रे, उठ.
बघा इथं बघा. किती का तळवट आम्ही किती घेतोय.
ही तळवट शिवून ठेवलेली आहेत. आणि कोमलने ह्या बघा इथं काय नियोजन केलंय बघितलं का?
काय केलंय?
कोमलचं काय नियोजन चाललंय?
काय नाही.
दिवसभराचा राडा.
साईडचं साईडचं काढते बसते.
दिवसभर राडा असतो असा.
इकडे कशाला आणतोय पोरा?
असं दिवसभर राडा असतो असा.
हा, दिवसभर राडा असतो. तुम्ही इथं राडा करत जा की.
आणि विषय काय मित्रांनो माहितीये का, आज कोमल लय मोठं काम करून आली या. तर काय काम करून आली तुम्हाला दावणार आहे मी. पोरीचा धिंगाणा बघितलं का? आणि इथं सगळा राडा असं तळवटाचा पडलेला असतोय. तळवटाच्या कडेने पट्ट्या हे कापून तुम्हाला सांगतो असं पडलेले आहेत इथं. आणि आता किती भाव हानती बघितलं का तुम्ही? इकडे ये म्हणल्यावर तुम्हाला सांगतो, इकडे ये म्हणल्यावर तिकडे जाती या.
राडा आवरायचं कळत नाही.
हा? राडा राडा आवरायचं कळत नाही का? इकडे ये तू.
सोडा किती तिकडे कुठं चाललाय?
तू इकडे ये, इकडे ये. आणि विषय मित्रांनो, रात्री तुम्हाला सांगतो, रातचंच आम्ही दवाखान्यात गेलो.
तिकडे ते आणते बाहेर.
रातचंच आम्ही दवाखान्यात गेलो 9-9:30 वाजता, कारण की मला तर तुम्हाला सांगतो दमच निघाना घरी कसलाच.
होय म्हणा.
कसला दम निघाना. ताव काढला म्या. तुला यायचंय का नाही एका मिनिटात सांग म्हणलं दवाखान्यात माझ्या संग, एका मिनिटात सांग म्हणलं. हा, तर तुम्हाला सांगतो माझ्या संग कोमल दवाखान्यात आली, सगळं चेक केलं आणि काय होत होतं काय नाही ती सांगितलं, पण काय प्रॉब्लेम नाही राहीन म्हणलं. आजचं उद्याच्याला गोळ्या औषधं दिल्या, ती गोळ्या दिल्या त्या खायला. आणि आज कोमलने आईने खूप मोठं काम केलंय. तर ती काम काय केलंय ती तुम्हाला आता मी सांगणार आहे.
काय केलं?
काय केलं तर कोमलनी आईनी आणि अजून किती बाया होत्या ग? हा,
मनीषा.
तू मध्ये बोलू नको की तुला नाही माहिती काय.
मनीषा ताई म्हणते होती.
मनीषा ताई होय. किती बाया होत्या सांग.
पमाबाई.
काय?
पमाबाई.
ए ते आजी म्हणते तसं.
ग बस की.
किती बाया होत्या?
पाच.
पाच बाया होत्या. तर पाच बायांनी काय केलं? काय घेतलं होतं काढायला?
उडीद.
उडीद. किती एकर होता उडीद?
उडीद 3.5 एकर आहे.
3.5 एकर का 2 एकर?
2 एकर झाला काढायचा, गोळा करायचा, करायचा झाला.
हा, मग दोन्ही मिळून घेतलंय का तुम्ही?
सगळं एकातच.
3.5 एकर, 3.5 एकर सगळं झालं का मग नाही?
2 एकर कंप्लीट झाला, अजून 1.5 एकर.
हे त्याच्या आईला सगळ्या ह्यांचं बी हागरच आहे अजून, काय खरं नाही गडे.
आम्हाला काय दहा दहाच नाही दिलं देवाने, दोनच दिले.
अगं मी किती खुश झालो पण.
मी किती खुश झालो. बस तिथं काय? खाली बस, खाली बस, खाली बस.
उठकी उठकी, हात तिथं नाही दिसत नाही नीट. मी किती खुश झालो. मला कसं वाटलं की ह्यांनी उडीद काढाय घेतला आणि सगळाच उडीद झाला आणि 4 दिवसातच झाला आणि 14,500ला घेतला होता पाच बायांनी. आणि म्हणलं 3-4 दिवसातच झाला आणि म्हणलं आता खूप छान झालं ना, असं तसं मला बोलायचं होतं. पण तो माझा हापमुडच केला, म्हणले अजून 1.5 एकर राहिलाय. हा.
मग काय तिथं लगेच होतंय काय?
अगं पण तू काय म्हणली, झाला म्हणली, पण अजून पुढला आहे म्हणून मला माहिती आहे का?
नाही.
हा.
तुम्ही ऐकून घेतलं का?
कोणी?
तुम्ही हाय म्हणलेला.
ऐकून घ्यायचं होतं तवर तो मला हे केलं, माहिती आहे का? हा? उगा टाळकं फिरायचं काम करते माझं. जाऊ द्या मित्रांनो, काय माझा हापमूड झाला सगळा. बघ नको तसली बुक्की गाली ना खराब. ए, काय आहे सर? पिल्या पिल्या सर, तिकडे जा, चिकूकडे जा, चिकूकडे जा, चिकूकडे जा की चिकूकडे जा.
ये पडेल माग.
मोबाईल मध्ये दिसतोय, जा. सगळं चिकू आली, चिकू आली, चिकू आली, पळ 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 पळ, तिकडे जा की.
ए बास, निघा ना, निघा ना, बास.
तर असून द्या मित्रांनो, चला. तर असून द्या मित्रांनो, चला. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, बाय बाय कर, चल.
नाही करत मला आता, बाय जा.
बाय कर रे.
नाही करत मला, जा.
बुक्की घाली ना काढाव.
नाही.
चला तर मीच एकटा बाय करतो.
चला बाय.
<laughs> तस काय केलं का नाही? केलं का नाही बाय?